मे दोन हजार पंचवीस वृश्चिक राशीसाठी वेळ थांबणार. हे बदल कोणालाच थांबवता येणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी ही राशी गूढतेचा, उत्कटतेचा, आत्मशुद्धीचा आणि पुनर्जन्माचा प्रतीक असते. मे दोन हजार पंचवीस मध्ये वृश्चिक राशीच्या जीवनात असे काही स्फोटक बदल घडणार आहेत की जणू काळ स्वतः थांबेल, आकाशातून आदेश येतील आणि पृथ्वीवर नियतीचे नवे चित्र तयार होईल. हे बदल इतके गहिरे, खोल आणि निर्णायक असतील की त्यांचं प्रतिबिंब संपूर्ण आयुष्यभर राहील. कारण वेळ आता थांबणार आहे. मे दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थिती, आकाशात चाललेला संहार योग. एक शनी कुंभ राशीत तृतीय स्थानातील तप. शनी तृतीय स्थानात आहे, म्हणजेच मानसिक परीक्षा, बंधू बांधवांकडून वागणूक, प्रवासातील विलंब, संप्रेषणातील अडथळे. पण या काळात शनी तुम्हाला तपासाठी खेचतोय. तो विचारतोय, तू खरंच तयार आहेस का? शनीचं हे स्थान खास करून लेखन, अभ्यास, मनाचा कंट्रोल आणि धैर्य यांची परीक्षा घेणारं आहे. ज्या वृश्चिक राशीच्या लोकांनी आतापर्यंत भावनांच्या भरात निर्णय घेतले, त्यांना आता शांत मन, संयम आणि रणनीतीची गरज लागेल. दोन मंगळ वृषभ राशीत सप्तमातील युद्धभूमी. मंगळ म्हणजे वृश्चिक राशीचा स्वामी, तोच आता सप्तम भावात म्हणजेच संबंध, विवाह, भागीदारीच्या क्षेत्रात युद्ध घेऊन उभा आहे. हा काळ विशेषतः नात्यांच्या बाबतीत मोठी उलथापालथ करणारा ठरेल. जुनी नाती मोडतील, खरे मुखवटे गळतील. काहींच्या जीवनात अचानक विवाह किंवा विभक्ती होईल. व्यवसायात पार्टनरशी तणाव वाढेल. तीन राहू मीन राशीत पंचमातील भ्रम, आकर्षण आणि कलात्मक स्फोट. पंचम भावात राहू असताना कल्पनाशक्ती, प्रेमप्रकरण, मूल आणि सर्जनशीलता यामध्ये एक नवा मोड येतो. हा काळ आहे विचित्र, गूढ आकर्षणांचा, भूतकाळातील प्रेम परत येण्याचा, मुलांसंबंधी चिंता किंवा अभिमानाचा, कलाकार वृत्तीतील जागृतीचा. चार गुरु मेष राशीत षष्ठ स्थानात रोग, ऋण आणि संघर्ष. गुरुचे षष्ठ स्थानात असणं हे एका प्रकारे कर्मनिर्णय देणारं आहे. हा काळ आहे आरोग्याच्या समस्यांसाठी, मानसिक थकव्याच्या टप्प्यासाठी, आध्यात्मिक शरणागतीसाठी. गुरुचा प्रभाव असूनही तो संकटातून शिकवतो, म्हणजेच तो तुम्हाला उद्ध्वस्त करून पुन्हा निर्माण करतो. ही वृश्चिक राशीच्या जीवनकथेशी संपूर्णतः सुसंगत आहे. दोन जीवनात वेळ थांबणं म्हणजे काय? वेळ थांबते या शब्दांचा अर्थ ज्योतिषात फार खोल आहे. जेव्हा काही बदल इतके अपरिहार्य होतात की सर्व काही स्थिर होतं, निर्णय लटकतो, जणू काळ एका क्षणी गोठतो, तेव्हा म्हणतात काळ स्थिर झाला. वृश्चिक राशी सध्या अशाच टप्प्यावर आहे. जीवनात पुढे जायचं आहे, पण आधी सगळं मागे सोडावं लागेल. नात्यांमधून, अपेक्षांमधून, जुन्या ओळखीमधून, तुमच्या स्वतःच्या जुन्या स्वतः मधूनही बाहेर पडावं लागेल.
ही वेळ आहे पुनर्मूल्यांकनाची, आत्मपरीक्षणाची, आंतरिक स्वरूपाच्या बदलाची. तीन. चंद्रग्रहण चोवीस मे दोन हजार पंचवीस, भावनांचं महाभारत. या महिन्यात होणारं चंद्रग्रहण म्हणजे भावनांचं स्फोटक रण. वृश्चिक राशीच्या जन्मकुंडलीत ते कुठे घडतं यानुसार परिणाम ठरेल, पण सामान्यतः जुने भावनिक जखमा वर येतील. डोळ्यांतून अश्रू आणि अंतःकरणातून हुंदके येतील, पण त्याचवेळी अंतःकरण शुद्ध होईल. ही एक संधी आहे आपलं भीषण दुःख, अपमान, अपयश यांचं आत्मसात करून त्यांना आध्यात्मिक बळात परिवर्तित करण्याची. चार. तुमच्यावर ब्रह्मदेवांची नजर आहे. नियतीचे लपलेले धागे. वृश्चिक राशी ही गुप्ततेशी निगडीत आहे. ब्रह्मदेव तुमच्यावर एक अदृश्य योजना राबवत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं ते स्वतः त्यांच्या कर्मात अडकतील. ज्या संधी गेल्या त्याहून मोठ्या परत येतील. जे तुमच्यावर हसले तेच पुढे तुमचं मार्गदर्शन मागतील, पण त्यासाठी तुम्हाला सध्याचा अंधार पार करावा लागेल. पाच. मे दोन हजार पंचवीस मधील दहा निर्णायक बदल कोण थांबवणार? एक. एक जुना नातेसंबंध कायमचा संपणार. दोन. करिअरमध्ये मोठा ट्विस्ट, नवीन दिशा. तीन. परदेशप्रवास किंवा स्थलांतराची शक्यता. चार. स्वप्नांमधून किंवा ध्यानातून देवाचे संकेत मिळतील. पाच. गुप्त शत्रूंचा पराभव होईल. सहा. तुमच्या बोलण्याची ताकद वाढेल, लोक ऐकतील. सात. घरातील व्यक्तीमुळे तणाव, पण नंतर शांती. आठ. मूल संततीविषयी महत्त्वाची घटना. नऊ. रोग किंवा मानसिक थकवा ध्यानाने बरे होईल. दहा. एक मोठा आध्यात्मिक दरवाजा उघडेल. सहा. या कालावधीतले उपाय. तुमची ऊर्जा संतुलित कशी ठेवायची? एक. रुद्राभिषेक, महामृत्युंजय मंत्र जप, शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी. दोन. दर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक, मंगल आणि राहूचा तणाव कमी करण्यासाठी. तीन. मौन साधना, एक तास रोज मन शांत ठेवण्यासाठी. चार. चंद्रग्रहणाच्या दिवशी फक्त ध्यान करा, निर्णय नको. सात. वृश्चिक राशीचा आत्मोदय, राखेतून उभा राहणारा फिनिक्स. वृश्चिक राशीचं खरं सामर्थ्य पुनर्जन्म आहे. ज्या गोष्टींचं इतर लोकांमध्ये अंत होतं तिथे वृश्चिकचा आरंभ होतो. हे लोक दुःख झेलतात, पण त्या दुःखातून उभं राहताना जणू ब्रह्मदेव स्वतः त्यांचं नेतृत्व करतात. मे दोन हजार पंचवीस हे त्याचं उदाहरण असेल. तुम्ही कोसळाल पण पुन्हा उभं राहाल, आणि जेव्हा उभं राहाल तेव्हा जुना तुम्ही शिल्लकच राहणार नाही. विशेष संदेश: वेळ थांबते पण नियती पुढे जाते. वृश्चिक राशीसाठी मे दोन हजार पंचवीस म्हणजे काळाच्या एका वळणावर उभं राहणं, मागे वळून न पाहता पुढे झेप घेणं आणि दुःखातही दिव्यता शोधणं. हा काळ थांबलेला वाटेल, पण तुमच्या आत्म्याच्या उत्क्रांतीसाठी हा काळ ब्रह्मदेवांनी खास निवडलेला आहे.
ज्या लोकांनी तुमचं दुःख समजून घेतलं नाही त्यांना तुमचं यश समजून घेता येणार नाही. तुम्ही कोण होणार हे आता तुमच्यावर आहे, कारण बदल थांबणार नाहीत, पण तुम्ही बदल घडवू शकता. तयार आहात ना? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.